नमस्कार, संगीताज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मसूर पुलाव, जो झटपट 10 ते 15 मिनिटात कुकरमध्ये बनणारा असा मसूर पुलाव आहे. चला तर मग आपण स्टार्ट करूया ह्याची रेसिपी. प्रथम मी कुकर गरम केला आहे आणि कुकरमध्ये मी 3 चमचे तेल घातलं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपण त्यामध्ये जिरे घालणार आहोत. जिरे चांगले तडतडू द्यायचे आहेत आणि मग त्यामध्ये हिंग पावडर घालायची आहे. आता मी याच्यामध्ये घातले आहेत 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरलेले. कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये मग आपण एक मोठा टोमॅटो घालणार आहोत. कांदा आणि टोमॅटो आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे आणि मग आपण त्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. यामध्ये मी घातला आहे 2 चमचे लाल मिरची पावडर, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, थोडीशी धने पावडर, थोडीशी हळद आणि चांगलं परतवलं की त्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालणार आहे. आता यामध्ये आपण भिजवलेले मसूर घालणार आहोत. मसूर मी अर्धा तास भिजत घातले होते आणि मसूर पुलावमध्ये मी आज बटाटा घातला आहे. बटाटा ऑप्शनल आहे, तुम्ही वाटलं तर बटाटा स्किप करू शकता आणि त्या जागी भाज्या ॲड करू शकता. मी हे मिश्रण चांगलं परतवून घेतलं आहे आणि यामध्ये आपण आता 2 वाट्या तांदूळ घालणार आहोत. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि आता चांगलं आपण ह्याला मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपण आता पाणी ॲड करणार आहोत. पाणी घातलं की आपण चांगलं त्याला एकदा हलवून घेणार आहोत आणि मग त्यामध्ये आपण थोडासा गरम मसाला घालणार आहोत. अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा तूप घातले मी आणि वरून आपण कोथिंबीर घालणार आहोत. मिश्रण चांगलं आपण एकदा हलवून घेऊया आणि आता आपण ह्याच्या 3 शिट्ट्या करणार आहोत. तुम्ही बघू शकता झटपट असा आपला मसूर पुलाव 10 मिनिटात रेडी झाला आहे.
हा मसूर पुलाव तुम्ही कोशिंबीरसोबत खाऊ शकता. मी सध्या हा फक्त मसूर पुलाव सर्व केला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला मसूर पुलाव रेडी आहे. खूप खूप धन्यवाद.